जय भीम मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. मी BAnand. आज एक एप्रिल आहे आणि आजच्याच दिवशी एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयची स्थापना झाली होती. पण तुम्हाला माहिती आहे का, यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा वाटा आहे. बाबासाहेब फक्त संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेलाही आकार दिला. आज आपण त्यांच्या आर्थिक विचारांचा आणि इतर त्यांच्या योगदानाचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम R B I. R B आयची संकल्पना बाबासाहेबांनी हिल्टन यंग कमिशनसमोर मांडली होती. त्यांनी the problem of the rupee, its origin and its solution हे पुस्तक लिहिले किंवा हा प्रबंध लिहिला, जे त्या कमिशनच्या प्रत्येक सदस्याकडे होतं. त्यात त्यांनी ब्रिटिश काळात भारतीय चलनाच्या समस्यांचा अभ्यास केला. ते म्हणाले की सोन्याचा विनिमय सोन्याच्या विनिमय मानकात स्थिरता नाही आणि भारतासारख्या विकसनशील देशाला ते परवडणार नाही. त्यामुळे महागाई वाढते आणि रुपयाचं मूल्य घसरतं. त्यांनी सरकारचं कर्ज नियंत्रित करावं, चलनाचा प्रवाह सतत ठेवावा आणि विनिमय दरापेक्षा किंमत स्थिरतेकडे लक्ष द्यावं असं सुचवलं. या विचारांमुळेच आर बी आयची स्थापना झाली आणि आजही त्यांचे हे विचार आपल्या चलन व्यवस्थेचा भक्कम आधार आहे. बाबासाहेबांनी शेती आणि शेतकऱ्यांच्या समस्यांचा सुद्धा खोल अभ्यास केला होता. Small holdings in India and their remedies हे जे पुस्तक होतं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जमिनीचा आकार हा उत्पन्नाशी जोडलेला असतो, पण भांडवल, मजूर आणि इतर साधनं ही तितकीच महत्त्वाची आहेत. जर ही साधनं पुरेशा प्रमाणात असतील तर छोटी जमीनही उत्पादक होऊ शकते. त्यांनी सामूहिक शेती, समान जमीन वाटप, शेतकऱ्यांना कर्ज, पाणी, बियाणं आणि खतं देण्याचा प्रस्ताव मांडला. तसेच जमीन नसलेल्या मजुरांना वाया गेलेली जमीन द्यावी आणि किमान वेतन निश्चित करावं असंही सुचवलं. या विचारांमुळे स्वातंत्र्यानंतर लँड सिलिंग ॲक्ट आला आणि शेतकऱ्यांचे हक्क मजबूत झाले. बाबासाहेबांचा असा विश्वास होता की औद्योगिकरण झाल्याशिवाय भारताचा विकास अशक्य आहे. त्यांनी या मोठ्या उद्योगाचं राष्ट्रीयकरण आणि लहान उद्योगा उद्योग खाजगी क्षेत्रात ठेवण्याचा सल्ला दिला होता. ते म्हणाले की मोठ्या उद्योगांमुळे रोजगार वाढतो, आवश्यक वस्तूंचं उत्पादन होतं आणि परदेशावर जे आपलं अवलंबित्व असतं ते कमी होतं. तसेच विमा आणि वाहतूक कंपन्यांचंही राष्ट्रीयकरण व्हावं असं त्यांचं ठाम मत होतं. कर नीतीबाबत ते म्हणाले की कर हा गरिबावर कमी आणि श्रीमंतावर जास्त असावा. जमीन महसूल कर शेतकऱ्यावर लादू नये आणि करामुळे लोकांचं जीवन खालावता कामा नये ही काळजी घेतली पाहिजे. त्यांनी समानता आणि न्यायावर आधारित कर व्यवस्था सुचवली होती.
बाबासाहेब म्हणाले की लोकसंख्या नियंत्रणाशिवाय अर्थव्यवस्थेचा ताबा ठेवणं अशक्य आहे. त्यांनी कुटुंब नियोजनावर जोर दिला, ज्यामुळे पुढे भारताने भारताने सुद्धा हे राष्ट्रीय धोरण म्हणून स्वीकारलं. तसेच महिलांच्या आर्थिक प्रगतीबाबत बाबासाहेब म्हणाले की महिलांचं सामाजिक स्थान आणि समानता सुधारल्याशिवाय त्यांचा अर्थव्यवस्थेत सहभाग वाढणार नाही. भारतात महिलांची आर्थिक स्थिती सुधारली तर देशाचा विकास वेगाने होईल. कास्ट सिस्टीममुळे होणारा मानवी भांडवलाचा जो अपव्यय अपव्यय आहे त्यांनी तो अधोरेखित केला आणि अस्पृश्यांना समान हक्क मिळावेत यासाठी त्यांनी लढासुद्धा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने भारतीय व्यवस्थेचे शिल्पकार होते. त्यांचे विचार आजही शेती, उद्योग, चलन, कर आणि सामाजिक न्यायाच्या समस्यावर उपाय ठरू शकतात. पण दुर्दैवाने त्यांचं हे योगदान अजूनही पूर्णपणे ओळखलं गेलं नाही, तसं इम्प्लिमेंट केलं नाही. म्हणूनच ही माहिती प्रत्येक भारतीयानं जाणून घ्यायला हवी आणि अभिमानानं सांगायला हवी. ही माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. जय भीम, टेक केअर.